भारतीय संविधानाने या देशातील शोषित, पीडित, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, दलित, अल्पसंख्याक आणि बहुजन वर्गाला समतेचा हक्क देऊन सर्वांच्याच उत्थानाचा मार्ग मोकळा केला. संविधान निर्मितीपूर्व राजा हा राणीच्या पोटातून जन्म घ्यायचा, परंतु संविधानानुसार राजा हा आता मतपेटीतून जन्म घेतो. त्याचेच ज्वलंत उदाहरण म्हणजे भटक्या विमुक्त जमातीतील सर्वसामान्य बंजारा व्यक्ती संजय राठोड हा महाराष्ट्राचा कॅबिनेट मंत्री होतो, हे संविधानाचीच देण आहे. सामाजिक समता परिषदकडून फुले शाहू महाराज आंबेडकर चळवळीतील एकशे पन्नास जोडीला शाल, प्रमाणपत्र व कपडे देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लॉंग मार्च प्रणेते राष्ट्रीय अध्यक्ष पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्राध्यापक जोगेंद्र कवाडे हे मंचावर उपस्थित होते. उद्घाटन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री भारत सरकार रामदास आठवले यांच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून दीप प्रज्वलित करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून दीक्षाभूमी स्मारक समिती सचिव डॉक्टर राजेंद्र गवई, यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री तथा नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे आमदार संजय राठोड, महेंद्र मानकर, चरणदास इंगोले, बाळासाहेब सोनोने, सुधाकर तायडे, मनोज नाले, वैशाली मासाळ, अर्चना इसाडकर व अन्य मान्यवर मंचावर विराजमान होते. सत्कारानंतर अंजली भारती व खलील शैदा यांच्या कवालीचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शिवसेना शिंदे गटाचे रितेश चिरडे, प्रशांत मासाळ, इंद्रजित चव्हाण, राहुल तायडे, उमेश गोडे यांनी अथक परिश्रम घेतले. सूत्रसंचालन बापूराव रंगारी यांनी केले. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.